ते याचं आहे काय? नाही, दुसरं आहे वाटत का? या जर त्या जरा बारीक होता वाटत. नुसते मारता सोडून पाहता धरला बा, म्हणजे आईला सुटलो तो पर. लाईन कशी लागली खेकडाची. या
बाबू
माळ
बाळावती माळ.
एकच नंबर.
हे माळ हेरा खेकडाची माळ लागली कशी
टाकी टाकी आल्या उचलून थोडी राहिल्या.
बाळा काय?
घालायची गळ्यात कोणाचे. जय आदिवासी मित्रांनो, माझा Satish Pathave. तर मित्रांनो, माझे परत एक नवीन व्हिडिओमध्ये खेकडांचा व्हिडिओ आहे, तर त्याच्यात तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज परत एकदा खेकडा धरायला गेलतो. तर आज पण भरपूर खेकडा गावसली. पूर्ण शूटिंग नाही काढता आली, पाऊस लय चालू होता त्याच्यामुळे, पण शेवट शेवट शूटिंग काढली. तर व्हिडिओ नक्की द्या का शेवटपर्यंत, कारण शेवटला एकदम धमाल आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की द्या का. तर चला आता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. आणि व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या कोणी चॅनल नवीन आहे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. चला, जय आदिवासी, जय जवान. आवड उचले मग वासाना फार लंढर लागायला लागेल नाही का? ते खोडा तिकडं नाही खेकडा लागता, तिथे उरलाच लागता नाही का? आलाय का? कारण इकडे खेकडा लागलाय लय दिपासून खेकडा धरतो आम्ही, पण शूटिंग काढायच कोण नव्हता. आत्ताश आम्ही शूटिंग काढाय बी लागलो. हे दोरी लागलाय खेकड. हाय हाय, देखो देखो, ये देखो कशी टंगा है, बहुत बढ़िया. वा तसाच घ्या फक्त पिशीत घालून. मग ते लय लागलाय काय का टाईटच आहे ते आलं इकडं. हे दोन नाही जरा आवडी पिशीत जिवंतच ठेवल्या खेकडा आणि इकडं मोडून घेतल्या. तर जेवढे जमल तेवढे आम्ही शूटिंग काढतो. बरोबर मोका फास्ट येतील वर पळत.
याच्या सगळी बिन मोडेला. इकडं कंच कंच दोरीला खेकड लागले, हिरवी नाही, इकडची लय नाही. तिला लागेल वाटत आहे का? ठीक आहे, भारी लागत असं आहे का? इसको नाही लगा. हे दोरी वालाय खेकाड वतीट घासपानच लय आहे, पण लय घासपान आहे वतीट. आलाय का? आलाय आलाय. हेरा अच्छा आहे.
गावात गेली.
<laughs> गबाळा सकट आलाय घेऊन पण. कडशी दोर होते पिवळे पिव इकडं आलाय का नाही एखादा. मित्रांनो हे दोरी लागलाय आता खेकाड, बरेच टायमान लागलाय. चल सोडून गेला काय? सोडून पळाला.
काढत काढे नाही काढून
हा वतीत काड्याला अरे मोकार धरून राहता.
आता सोडला आहे.
<laughs> काड्यांमुळे काय लिंक नाही आहे का? सोडलाय वाटत.
काढ.
काड्या काड्या लय असल्यामुळे आहे ना,
हम्म.
त्या काड्यांकडून हे असणार.
मित्रांनो, इकडचे पिवळे दोरे आलाय आता खेकाड. खेकडा लागत असल्या ही दोरी लय बिजी राहते.
हम्म.
ते पर आलाय काड्या कुड्या घेऊन. हे देखो कशा टांगेल.
लईच पाहत होता.
हे दोरीला परत लागला. बारीक आहे का मोठा आहे काय? आहे बरं आता.
घेते घेते.
जोका घे. खेकडा ना नेले का पाण्यानंच गेले काय? ते गचपणातून काढायचंच लय अवघड रे.
हम्म.
हाय का झाला फरार? हाय हाय दोन हा का एक यार? ह्या चांगलं आहे, मस्त मस्त. <laughs>
हे आहे.
आज खेकडा नुसतीच सोडून पाहता.
हो.
काय झाली काडी? मस्त साईज.
आधी.
मादे मादे जास्त करून लागते.
हम्म.
हल्ला तर मग आता काय काय ते तिकडशी लागलाय रे.
ते पर काड्या कुड्या घेऊन आला, जस काय मोकार मोठा वाटत नाही काय, नुसतीच सोडता. एकाच्या दोरीला परत एकदा लागला आहे, मगाचाच आहे का दुसरा लागलाय, त्याच आहे काय? नाही दुसरं आहे वाटत आहे काय. या जर त्या जरा बारीक होता वाटत.
हम्म, जरा बरं.
नुसते मारता सोडून पाहता धरला बा, म्हणजे आईला सुटलो तो पर.
आता नुसतं सोडून पाहत.
मित्रांनो आमची खेकडा आजची शूटिंग नाही आम्ही काढली, पण पांगून पांगून होतं त्याच्यामुळं पण कितली नाही काढली अजून. आवडे खेकडा खेकोड कशा मठ्ठाली मठ्ठाली
बाळा खेकडा एक हे.
एक पिशीतली वतली तिघा जणांच्या तीन मा तसेच तिकडे जिवंतच ठेवली.
खेकडा अजून इकडं जिवंत.
खेकडाच खेकडा. अनन्या काय खेकोड.
तू काय बाळ की कुड
आणि इकडे जिंदा या बिना मोडलेली.
चल दे काय मग आणली का?
धरायचा एखादा
हम्म
मग
काय अन्वेष खेकडा ते मोड आता खेकडा
बोट नका घालू
भरपूर गावसली जशी नाही का,
मग काय.
एवढं पाणी. हा इकडं अन्वेषचा खेकाड कंचा आहे तुझा खेकाड, पक्का गोरा गोरा आहे.
तू काय यो आयो तो आहे भैया कामलंय तर उद्या आंघोळ करणार त्याकडे.
ये इकडे काळा काळा लाईन कशी लागली खेकडाची.
तुला काय आणि
या
बाबू
माळ
बाळावती माळ
एकच नंबर.
माळ यारा खेकडाची माळ लागली कशी
आखीच्या आखी आल्या उचलून थोडी राहिल्या नाही.
बाळा काय दुपारी नेलते ना आज
घालायची गळ्यात कोणाची. दुपारी गेलो तर आज मग आज मला सोडीतच पक्की माल पर वैताग आणला ते ना.
मक्कार सोडून जायचे.
तर मित्रांनो, हे आमची आवडी शिकार. शूटिंग काढली असती तर पक्की मज्जा आली असती. शूटिंग काढाय भेटली नाही. पाण्याचा सारखा जीव चालला, त्याच्यामुळे मग काय शूटिंग नाही काढायचं जमले. एकदम खतरनाक साईज आहे. अन्वेष आहे पार इकडे चाल मुंगळा चाललाय खेकडा. कुणीक चाललाय त्या खेकडा अन्वेष? कुणीक चाललाय? मठ्ठा मठ्ठा खेकोड आहे ना, मठ्ठा मठ्ठा खेकोड. बापरे, अन्वेष असतील बरोबर त्या शिंगड्या
आता मला उजड करशील तेव्हा.
शिंगड्या पाकड्यांचा मटेरियल हे बरं. अन्वेष पण मग खेकडा आली. <laughs>